Congratulations for your pregnancy. तुम्हाला नुकतीच तुमची गुडन्यूज मिळालेली आहे आणि हा गर्भ छान तुमच्या गर्भात सस्टेन होण्यासाठी आजचं हे खास गायडेड मेडिटेशन. चला तर मग सुरू करूया. मी खास ही पाण्याच्या साईडला ही व्हिडिओ बनवत आहे, कारण हे पाणी म्हणजे मला आपल्या पोटातलं ॲम्निऑटिक फ्लुइड वाटत आहे, जे फ्लुइड आपल्या बाळाला आपल्या गर्भात अगदी सुरक्षित ठेवायला मदत करत आहे. सो तुम्ही सुद्धा अशा एका कम्फर्टेबल चेअरवर बसू शकता. जमलं तर निसर्गाच्या सानिध्यात किंवा तुम्हाला जिथे कम्फर्टेबल, तुमच्या घरी जिथे कम्फर्टेबल वाटतं, तो जो कॉर्नर तुम्हाला सगळ्यात जास्त पीसफुल वाटतं तिकडे तुम्ही बसा. एकदम कम्फर्टेबल. दोन्ही पाय जे आहेत ते क्रॉस न ठेवता सेपरेट ठेवायचे आहेत. एक हात आपल्या पोटावर ठेवायचे, एक हात आपल्या हृदयावर. आपण आपल्या बाळासोबत कनेक्ट होतोय या अफर्मेशन्सनी, या गायडेड मेडिटेशन थ्रू. सो डोळे बंद करायचे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही पिलो वगैरेचा पण सपोर्ट घेऊ शकता. डोळे बंद, लक्ष आपल्या श्वासावर. आपण प्राणधारणापासून सुरुवात करू. जो श्वास येतोय जातोय त्याला ऑब्झर्व करायचं आहे. प्राण म्हणजे लेमॅनमध्ये ब्रीदिंग, धारणा म्हणजे टू फोकस. सो आपल्या ब्रीदिंगवर फोकस करणं म्हणजे प्राणधारणा. हळूहळू आपलं मन शांत होतंय. आपण ग्रॅटिट्यूडपासून या मेडिटेशनला सुरुवात करूया. Thank you so much माझ्या प्रिय बाळा, तू माझी तुझी आई म्हणून निवड केलीस. तुझ्या येण्याची आम्ही दोघंही खूप मनापासून वाट बघतोय. तू माझा गर्भ तुझ्या जन्मासाठी निवडलास यासाठी मी तुझे खूप खूप आभारी आहे. तुझ्या येण्याची चाहूल लागताच मी, तुझी आई, तुझे बाबा, आपल्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्ती, माझ्या सगळ्या मित्रमैत्रिणी खूप आनंद आनंदी झालेल्या आहेत. त्यांना मनापासून खूप आनंद होतोय तुझ्या येण्याचा. हे प्रिय बाळा, तुझं माझ्या गर्भात स्वागत आहे. मी तुझी खूप खूप आभारी आहे. आई होण्याचं भाग्य, आनंद मला तुझ्यामुळे लाभत आहे. तुझी गर्भात व्यवस्थित वाढ व्हावी यासाठी आता मी ध्यान करत आहे. या ध्यानाचा तुझ्यावर सुद्धा चांगला परिणाम होत आहे.
हे प्रिय बाळा, आपण गायत्री मंत्रापासून या ध्यानाची सुरुवात करूया. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. हे प्रिय बाळा, या गायत्री मंत्रामध्ये विश्वामित्र ऋषींनी सवित्र देवी म्हणजे जी आपल्या सूर्याला प्रकाशमान करते तिच्या तेजाचं वर्णन केलंय. सूर्य देवता जसा स्वतः जळत राहून स्वतः कष्ट घेऊन या पूर्ण सृष्टीला प्रकाशमान करतो, हे प्रिय बाळा, मी अशी प्रार्थना करते ते निस्वार्थी तेज तुझ्याही बुद्धीला मिळो, तू स्वतः सर्वांच्या उपयोगी पडो. हे बाळा, तुझा जन्म या विश्वाच्या कल्याणासाठी होत आहे, त्यासाठीच तुझ्यावर योग्य गर्भसंस्कार होण्यासाठी तुझे आई बाबा, आपल्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्ती प्रयत्नशील आहे. तुझी आई तुझ्यासाठी योग्य असा पोषक आहार घेत आहे. त्या पोषक आहारातून तुला योग्य न्यूट्रिशन्स मिळत आहेत. त्यातून तुझ्या सर्व अवयवांची व्यवस्थित जडणघडण होत आहे. हे प्रिय बाळा, मी जे संस्कृत पठण करत आहे त्यातून तुझ्या मेंदूचा व्यवस्थित विकास होत आहे. मी योग्य विहार म्हणजेच दररोज पंचेचाळीस मिनिटं योगाभ्यास आणि दररोज चालणं यामुळे तुझ्या आईचं आरोग्य उत्तम राहत आहे आणि त्यातून तुझं आरोग्य उत्तम होत आहे. हे प्रिय बाळा, रेग्युलर मेडिटेशनमुळे तुझी आई आतून शांत होते आणि त्याचाच परिणाम म्हणून माझ्या गर्भात तुझी व्यवस्थित वाढ होते. हे प्रिय बाळा, तुझी आई भरपूर पाणी पियत आहे. वेगवेगळे असे पदार्थ, लिक्विड सेवन करत आहे ज्यातून तुझ्या ॲम्निऑटिक फ्लुइडची मात्रा व्यवस्थित राहते. त्या फ्लुइडच्या मदतीने तू माझ्या गर्भात सुरक्षित आहेस. हे माझ्या प्रिय बाळा, तुझी ही वाढ निसर्गाच्या नियमानुसार व्यवस्थित होत आहे.
तुझी आई तुझी काळजी घेण्यासाठी सक्षम आहे. आपल्या कुटुंबातलं वातावरण तुझ्यासाठी पोषक आहे. माझ्या गर्भात तू निश्चिंत राहा. तुझी आई नेहमी तुझ्यासोबत आहे. ईश्वराचा आशीर्वाद आपल्यासोबत आहे. मला खात्री आहे, माझ्या गर्भात नऊ दिवस नऊ महिने तू व्यवस्थित राहतोयस, तुझं व्यवस्थित संगोपन होत आहे. तुझी प्रिय आई बाबा तुझ्या वाढीसाठी, तुझ्या व्यवस्थित संगोपनासाठी प्रयत्नशील आहेत. परत एकदा तू आमची आई बाबा म्हणून निवड केलीस यासाठी मी तुझी खूप खूप आभारी आहे. योग्य वेळी योग्य दिवशी सूर्याच्या लख्ख प्रकाशात एक तेजस्वीवान, दैदिप्यवान, आरोग्य संपन्न, दीर्घायू बाळ म्हणून तू या सुंदर जगात सुलभरित्या जन्माला ये असा मी तुला आई म्हणून आशीर्वाद देते. तथास्तु, तथास्तु, तथास्तु. आपलं बाळ पाच महिन्यांपेक्षा मोठा असेल तर कदाचित तोही तुम्हाला आतून रिस्पॉन्ड करत असेल. हे मेडिटेशन शक्य झालं तर तुम्हाला जेव्हापासून तुमचे गुड न्यूज मिळाले तेव्हापासून रोज करा. एक प्रकारे आपण बाळाला ते पॉझिटिव्ह अफर्मेशन्स देतोय, त्याला ग्रॅटिट्यूड व्यक्त करतोय आणि आशीर्वाद सुद्धा देतोय. हळूहळू या ध्यानातून बाहेर येण्यासाठी परत एकदा आपलं लक्ष आपल्या श्वासावर घेऊन जायचंय. दोन्ही हात आपल्या चेहऱ्यावर, आपला वेग घेत डोळे ओपन करायचे. हे ध्यान तुम्ही रेग्युलर बेसिसवर करा, त्यातून तुम्हाला आतून शांत वाटेल, तुमची एन्झायटी कमी व्हायला नक्कीच मदत होईल. तुम्ही जर करणार असाल तर आता कमेंट बॉक्समध्ये पी असं मेन्शन करा, पी फॉर प्रेग्नन्सी मेडिटेशन. ह्यामुळे तुम्ही स्वतःसोबत कमिटेड राहाल. सगळ्यांसमोर तुम्ही हे जाहीर करताय की तुम्ही हे रोज करणार आहात, तर तुमचं सबकॉन्शियस माइंड रोज तुम्हाला आठवण करेल. आणि जमलं तर एक वेळ फिक्स ठेवा की रोज सकाळी आठ वाजता मी हे ध्यान करेन, रोज संध्याकाळी साडेसातला हे ध्यान करेन. त्यामुळे बाळाला सुद्धा ती सवय लागते, बाळ सुद्धा त्यावेळेला वाट बघत राहतं. So consistency is the key. आणि नियमितपणासोबतच ते नियमित वेळेला करा, म्हणजे तुमच्या रुटीनमध्ये ते ॲड ऑन होईल.
तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, म्हणजे मला मोटिवेशन मिळेल तुमच्यासाठी प्रेग्नन्सी स्पेशल वेगवेगळ्या व्हिडिओज बनवण्यासाठी. आपलं चॅनल योगा विथ सायलीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी बनवलेल्या व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि माझ्यासोबत जर तुम्हाला प्रेग्नन्सी योगा जॉईन करायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला एक नंबर मिळेल, तुम्ही फ्री डेमो क्लास माझ्यासोबत अटेंड करून बघा. जर तुम्हाला छान वाटलं तर तुम्ही तुमची प्रेग्नन्सी जर्नी योग आणि गर्भसंस्कारासोबत आमच्यासोबत एन्जॉय करू शकता. नमस्कार.